मित्रांनो नमस्कार. ही जी वनस्पती दिसते, कडुलिंब आपण ज्याला म्हणतो, ते बांधावर वगैरे येते, म्हणजे काही असं बुंदा यायचं तर ही बांधावर वगैरे येत असते आपल्या. तर या कडुलिंबाच्या ज्या फळं येतात त्याला तुम्हाला दाखवतो. ही बघा फळ समोर दिसतं, ही हे जे फळ आहे असं, ही अशी फळं येतात त्याला. आणि या फळांचं ज्यावेळेस आपण गांडूळ खत करतो त्याच्यामध्ये पण काय जण टाकतात आणि जे निंबोळी खत असतं त्याच्यामध्ये सुद्धा टाकतात. लिंबाचा पाला असा असतो. पहिलं काय व्हायचं, बांधावर भरपूर प्रमाणात हे यायचं उगवून आणि त्याचा म्हणजे लोकांनी काय केलं परत ते बांधावरचं काढलं वगैरे, त्यामुळं ह्याची संख्या कमी झाली. नाहीतर प्रत्येक वड्यानी वगळीनी जास्तीत जास्त संख्या असायची. आणि ह्याचं औषधी आहे, म्हणजे हे जे निंबोळी येते याला, जे दुसरा लिंबाचं होती ना, ही आपली जी देशी लिंबाची निंबोळी असते, याला निंबोळी अर्क वगैरे जे करतात त्यासाठी पण उपयोगी पडते. परत नाही याचं जे औषध आहे, म्हणजे लिंबाचं तर बरेच फायदे आहेत. आणि खाली जे पडलेलं असतं हे असं खाली निंबोळ्या खाली ज्या पडलेल्या आहेत ह्याचा उपयोग निंबोळी खतामध्ये केला जातो. आणि निंबोळी खत जे असते ती असं टाकलेलं तुम्हाला कुठंतरीच मिळणार आहे बरं का. फक्त सांगितलं जातं की निंबोळीचा उपयोग केलेला आहे, काहीच नसतं, काहीच असतं, जे महागडं असतं त्यात थोडंफार असते, बाकीच्या ह्यात काय नसते. तर मित्रांनो ही झाडं लावा तुम्ही तुमच्या बांधाच्या कडेला जिथं जागा असेल किंवा जरी समजा माळरान असेल तिथंसुद्धा एकदा पाणी दिलं चांगलं उगवून येतं, परत त्याला पाण्याची गरज नाही. राजस्थानमध्ये सर्वात जास्त झाडं असतात किंवा जे दुष्काळी भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा याची झाडं असतात. तर ह्याचा अजून एक उपयोग आहे दुसरा, जी मुळ्यात वगैरे जे असते त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचं उपयोग करतात. ह्याचं फॉस्फरसचं प्रमाण चांगलं असते, खात्यात पण गोड लागतं खायला आणि निंबोळीचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो कशी माझी माहिती मला जरूर कळवा.